गणा धावरे मना पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन आम्हाला दावरे. मंडळी, ह्या गाण्याचे धून कानावर पडली की समजून जायचं बाप्पाच्या येण्याची चाहूल लागलेली आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, उद्या आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन होत आहे. तर मंडळी, बाप्पाच्या विराजमानासाठी अवघे काही तास शिल्लक राहिलेले आहेत आणि मंडळी, उद्या बाप्पाचं आगमन होणार आहे. तर अजून आम्ही डेकोरेशनला काहीच सुरुवात केलेली नाही. आत्ता जवळपास वाजलेत 5:45 आणि आत्ता निघालो ते चुलतांच्या घरी डेकोरेशन करण्यासाठी, कारण कोकणामध्ये बहुतेक तर भावकीतलेच गणपती असतात, तसं आमचा देखील भावकीतलाच गणपती असतो. तर आता निघालो ते चुलतांच्या घरी डेकोरेशन करायला. तिकडं आपले दादा पण वाट बघतोय. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा. तर मंडळी, आलो आता घरी डेकोरेशनसाठी आणि आमचा बाप्पा बघा इथं विराजमान होतो. तर आम्हाला बघा इकडं वरती डेकोरेशन करावं लागतं. अजून काहीच तयारी नाही आमची. आता आम्ही घेतलं डेकोरेशन करायला. वरती हा पडदा बांधायचा वरती आणि इकडं दादाला आता चढवल्या वरती. दादा इकडं बघ.
जय श्रीराम.
जय श्रीराम. दादाला चढवलं आता वरती कपडा बांधायला. अगोदर इथं पूर्ण असा कपडा वरती बांधून घेऊ आणि नंतर मग साईडला झालर आणि साईडला इकडून पूर्ण असा कपडा येतो इथून पूर्ण. तर मंडळी, आता आम्ही बघा वरती हा संपूर्ण कपडा बांधून घेतलाय,
मी पण तेच
भक्तासी होयसी भक्ती
वरती झालाय. आता हा साईडने आम्ही बघा हा कपडा येतो, आम्ही इथून साईडने असा मारून घेणार आणि त्याच्यानंतर मग वरती झालर मारायला घेणार आहोत.
मरल
आता 1.5 तास गेला आपला वरचा कपडा बांधायला.
हो धन्य
आम्ही बांधला फक्त वरचा कपडा, जवळपास आमचा 1.5 तास गेला आतापर्यंत.
संतांचे संगती
बघा एवढाच कपडा बांधायला एकदम. दादा पण बघा संपूर्ण घामाने भिजला.
सिद्धी बुद्धी धर्म पडशील बघ. पंचनिवाली साधुसंगी
रामकृष्ण हरी. जय श्रीराम.
पवित्रची
व्हिडिओ काढतेस? थांब, मी पण फोन आणतो.
चिरंजीव कल्प वैकुंठ मातृपितृ भ्राता अपार चतुर्भुज नर होण्या.
तर मंडळी, आपला बघा साईडून पूर्ण संपूर्ण हा कपडा मारून झाला आहे. त्याचबरोबर वरती बघा झालर वगैरे आपण मारून घेतली आणि वरती पण आपला कपडा मारून झाला आहे. जवळपास 3 तासात आपण हे कंप्लीट करून घेतलं. आणि बघा, इकडे निवृत्ती दादा, इकडे क्रिश, इकडे सार्थक, इकडे आसमी, इकडे दादा, सगळ्यांची हेल्प झाली, त्यामुळे आपण पटकन आवरून घेतलं 2.5-3 तासात. जवळपास 3 तास लागले आपल्याला. वरती बघा ती कपडा मारायला, आजूबाजूची झालर आणि हा पडदा मारायला. आणि आता जरा घेतले रेस्ट, कंटाळलो. मागच्या वर्षीचं आपलं ह्या लाइटिंग आहे. हा एक फोकस आहे, माझा एक नवीनच आणला होता. हा बघा, हा एक फोकस आहे आणि ही एक लाईट आहे लाइटिंग आणि ही एक आहे.
यावर्षी काय आणली लायटिंग? ए, लायटिंग आणलीस नाही.
आणि ही बघा, ही आपली अगोदर चेक करून बघू आणि मग हे लावायला घेऊ लाईटिंग.
बरोबर झालं.
चालू आहे लाईटिंग, चालू आहे म्हणजे आता हे आपण लावायला घेऊया. मंडळी, आपण बघा ही वरती पण लाईटिंग मारून घेतले आणि एकदा चेक केली तर व्यवस्थित पेटते. आता हे बघा, आता ही एक छोटेवाले आहेत, हे पण लावून घ्यायचे आणि नंतर मग हा फोकस आहे, 2 फोकस आहेत, ते लावून घेऊ, एक गौरीसाठी आणि एक गणपतीसाठी. आमचा डेकोरेशनमध्ये बघा हा वरती पडदा मारून झाला, साईडला झालर मारली, त्याचबरोबर हा संपूर्ण साईडला पडदा मारला आणि इकडं लाईटिंग मारून घेतले. आता बोर्ड वगैरे फिट केलं आहे.
लागतील.
आता लाईटिंग टेस्ट कर. दादा, चालू कर बटन.
पहिलं ही लाईट
पहिले लाईट घाले. ओके, बघा आमचं डेकोरेशन रेडी झालं आहे, संपूर्ण डेकोरेशन रेडी झाले. आता फक्त आपल्याला इथं फोकस मारायचा एक समोर गणपतीवरती, मग झालं.
उचलायचं
डेकोरेशन करून थोडासा आम्ही आराम घेतला आहे, सगळेजण बसलो इथं. जेवण वगैरे झालं आहे सगळ्यांचं आणि जरा डेकोरेशन करता करता थोडा टाइमपास म्हणून आमचा क्रिश आता जरा भाषण बोलतोय, ते जरा ऐका तुम्ही. क्रिश बोल, काय बोलत होता तू?
नमस्कार, माझे नाव क्रीन निवृत्ती जाधव आहे.
स्वराज.
स्वराज्य जन्मसिद्ध हक्क आहे तो मी मिळवणार, असे सर्जन करणारे लोकमान्य टिळक जयंती. जय जय maharashtra.
<laughs> एवढंच
What else?
एवढंच एवढंच एंटरटेनमेंट झाला आमचा.
व्हिडिओ बनवायला
नाही बोलतोय त्याला.
आपलं संपूर्ण डेकोरेशन रेडी झालंय, लाइटिंग वगैरे लावून सगळं झालंय, फोकस पण झालाय.
हे लावायचं
आता फक्त आपण एकदा चेक करू सगळं कसं काय, आणि आपल्याला अजून ते फुलांच्या माळा वगैरे लावायच्यात. चला तर मग आता चेक करून घेऊ. दादा चालू कर बटन. बघा आपलं हे संपूर्ण लाइटिंग वगैरे चालू झाले,
काय नाही, त्याला ते दिवशी भिजला तो.
हे
लाइटिंग वगैरे संपूर्ण चालू झाले. आणि आता आपण फोकस चेक करू.
पत्र्यातलं.
चालू.
फोकस पण चालू झाला आपला.
इथं आता आमचं इथं खाट येणार आहे.
फोकस आपला खाली पडतोय, फोकसला थोडासा अजून वर घ्यायला लागेल.
इथं आमचं खाट येणार आहे.
फोकसला थोडा वर घेऊ.
अरे शांत बसा ना जरा. तर अक्षय काकाच्या पाठीतच
आणि बघा हे संपूर्ण आपलं झालं आता.
आता बस इथं खाट यायची.
फोकस पण लावून झाला, मेन लाइटिंग पण झाले.
काहीच नाही मदत केली बघ काकांनी. दीदी मदत केली तर काय?
आता फक्त आपल्याला त्या फुलांच्या माळा लावायच्या आहेत की मग झालं.
गणपती अंगावर खाट ठेवूया.
आपल्या फुलांच्या पण माळा बघा सगळीकडे लावून झाल्यात. हे आपण बॅक साईडला लावल्यात आणि फ्रंटला बघा, फ्रंटला आपण त्या ह्याच्या लावल्यात चांगल्यावाल्या एकदम गोंड्याच्या, एक सोडून एक, म्हणजे गणपतीच्या इथं थोडं चांगलं दिसतील म्हणून. आणि अशा प्रकारे आपलं डेकोरेशन आता झालं कंप्लीट एकदम. तर तुम्हाला आपला कसा व्हिडिओ वाटला डेकोरेशनचा मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. Thank you.
Akshay का Akshay.